नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात Nava Maratha. दोन हजार पंचवीस या नववर्षाला सुरुवात झाली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच काही बदल झाले आहेत, कारण आता कार खरेदी करणे महाग होणार आहे, तर युपीआय पेमेंट मर्यादा देखील वाढणार आहे. तर आता आपण महिन्याच्या सुरुवातीलाच नेमके काय बदल झाले आहेत ते पाहूयात. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना पेन्शनधारकांसाठी नवीन नियम लागू करणार आहे, जो त्यांच्यासाठी मोठी भेट ठरणार आहे. या नियमांतर्गत पेन्शनधारकांना आता देशभरातील कोणत्याही बँकेतून आपली पेन्शन रक्कम काढता येईल आणि त्यासाठी अतिरिक्त पडताळणीची गरज भासणार नाही. याशिवाय एटीएम द्वारे पैसे काढण्यासाठी सुविधा मार्च किंवा एप्रिल पर्यंत सुरू होण्याची शक्यता आहे. तसेच या नवीन वर्षापासून कार खरेदी करणे ग्राहकांसाठी महागडे ठरणार आहे. देशातील अनेक ऑटोमोबाईल कंपन्यांनी वाहनांच्या किमतीत एक ते तीन टक्के दरम्यान वाढ करण्याची घोषणा केली आहे. उत्पादन खर्च वाढल्यामुळे आणि उत्पादन शुल्कात वाढ झाल्याने हा निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय फीचर फोनद्वारे ऑनलाईन पेमेंट सुलभ करण्यासाठी युपीआयने युपीआय एकशे तेवीस पे ही सेवा सुरू केली आहे. एक जानेवारी पासून या सेवेसाठी व्यवहार मर्यादा वाढवली आहे. यामुळे वापरकर्ते आता दहा हजार रुपयांपर्यंतचे ऑनलाईन पेमेंट करू शकतील. यापूर्वी ही मर्यादा फक्त पाच हजार रुपये होती. तसेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून व्यावसायिक गॅस सिलेंडर चौदा पूर्णांक पन्नास रुपयांनी स्वस्त झाला आहे. मात्र घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कोणतीही कपात करण्यात आली नाही. मागच्या वर्षी एक मार्चला घरगुती गॅस सिलेंडर स्वस्त झाला होता. त्यानंतर घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात कोणताही बदल झालेला नाही. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी Nava Maratha या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा.